पण आले बा. अहो ऐका ना, भाजीला फुलं आले पार, तरी भाजी खायला भेटली नाही बा. बरोबर आहे. अबा इथं खुरपा पण एक पडेल. हे बघा भावा बहिणींनो, हे आपण उपटूनच घेणार आहे, कारण इथं आहे ना घास आहे ना, त्यामुळे ही भाजी मी उपटूनच घेणार आहे आता. हिचा काहीच उपयोग होत नाही इथं, सेपरेट असतं ते बरं असतं. हे बघा, मव नाही दिसत ना. आपली भाजी न्यावा मस्तपैकी न्यावा आता. आव नवरदेवाची गाडी चालली. आजचं लग्न होतं, रस्ता आहे. नाही नवऱ्याचं लय लक्ष राहतं बाई लांबून. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कुणाचा ठावा, उडतो उडतो बाई डावा डोळा उडतो. हे बघा मेथीच्या भाजीला मला फुलं पण आले तरी खायला भेटली नाही, जमतच नाही. हे बघा. हा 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 लाख रुपयाला घेतो कोणी काही सांगा ते. हा मग जमन मग काय, साठ सत्तर हजार रुपये आले तरी बास होती ना आपल्याला, बास अपेक्षा नाही जास्त. हा का हो? औ मी काय आणते, हे बघा पालकाची पण भाजी आहे मस्तपैकी. आणि आता आता मेथीची भाजी नेणार आहे. पालकाची भाजी बिजे उद्या बिद्या काढायला मस्त घेऊन जाणार आहे. इथून तिथून पालकाची भाजी. गायांना औषध आणते काय? हां, ते मला घ्यायचं आहे का? ते मी घेणार आहे. <laughs> बरोबर आहे. हे काँग्रेस पण मी मेथीची भाजी घेऊन येणार आहे. इथं इथं मोकर लग्नाचं खाऊन आले. फुलं आले तरी जमलं नाही, काय करणार? हे इथले उपटून घेतली घासातली, त्याचा काय उपयोग आहे तरी? अहो घासातलीचा काय उकडून घ्यायचा उपयोग नाही, ते घासात आहे ती. घासातली घेतली उपटून, आता इकडची घेईन खुडून, पुन्हा मग येईन. या पालकाची भाजी खूप छान आहे. आणि पालकाच्या भाजीला नाही बरं का काही मावा बिवा भरा ना मग. या इथे एक खुरपं टाकून दिलं, इथे एक खुरपं टाकून दिलं. चला दादा, दादा कमेंट करा. टाकणार नाही ते. हे बघा इथं बघ किती मस्त एवढा मोठा झुमका आहे. इकडं कांदे समोर दिसतं बघ, कांदे छोटे छोटे होते तेव्हा व्हिडिओ बनवला होता, आता मोठे झाले थोडेसे. आणि उद्यापासून ते जायचे, त्याच्यातलं गबाळ काढून घ्यायचं आता उद्यापासून, बाया बघून. कसे आमचे कांदे भावा बहिणींनो? आम्हाला शेतात एक तरी फेरफटका दिल्याशिवाय आमचं भागतच नाही. कुठं जायची गरज नाही आम्हाला फिरायला, आमचं शेतच गार्डनपेक्षा कमी नाही. मन रमून जातं. एक गारका तरी पार किती रात्र पडो, एक गारका होईना शेतात मारावाच वाटतो. गवत नाही तरी पण थोडं मोठं आहे ना, ते काढून घ्यायचं उद्या आता.
एका शेतात भरपूर वानोळे, घास, गिन्नी, इकडं कांदे, तिकडं मका, ती छोटली मका, आपली मोठली मका दुसऱ्यांची, शेजारी शेजारी. आज माझ्या पिल्लांनी घास कापेल होता, बघते घास कसा कापलाय. हम्म, पोरींनी घास कापलाय. गेला हरी कुण्या गावा. आमचं बरं आहे बाई, एक दिवस मेथीची भाजी, ते आपले मेथीची भाजी, एखाद्या दिवशी पालकाची भाजी, एखाद्या दिवशी घासाची भाजी. घासाची भाजी खूप छान लागते खायला. पुन्हा एखाद्या दिवशी कांद्याची पात. चार दिवसात उगतं आमचं भाजीपाल्याचं. तसं शेतकरी उपाशी नाही मरत बरं का. कोणाच्या शेतातून चोरून आणला तरी खातो माणूस. गेला हरी कुण्या गावा. म्हणूनच म्हणताय का शेतकरी राजा कायचा राजा, इथं मोकार निंदून निंदून खुरपू खुरपू जाम होतं, कायचा राजा शेतकरी. नुसतं झाडं हरभऱ्याच्या झाडं चढून देता बाई फक्त शेतकऱ्याला. चला थोडीशीच भाजी उपटली, अजून थोडीशी उपटते, म्हणजे संध्याकाळचं काम होईल आपल्याला. कशी आमची भाजी? आता थोडीशी खुडूनच घेते भाजीकडे, म्हणजे फुटन पुढल्या वेळेस नाही का डबल टाकायची गरज येणार नाही ना. नाही मग मला वाटलं मावा बिवा आहे का काय. शेंडे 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 खुडून घेते थोडेसे आता. लाईक केलं पण कमेंट नाही केली कोणी, काय माहिती.
मी आज लग्नाला गेलो होते, माझ्या चुलत बहिणी भेटल्या. <laughs> ते म्हणे रोज तुझे व्हिडिओ बघते म्हणे आणि घासाच्या वावरातले असे तसे मला आज खूप हसायला लागले ते. पण कसं असतं, आपल्याला काय एवढं हे नाही, फक्त आपण एक आवड म्हणून करतोय, बाकी काय अपेक्षा नाही. माझ्या चुलत बहिणी त्या खूप म्हणे कायम तुझे व्हिडिओ बघतो म्हणे, त्याने म्हणे बघ आणि लाईक पण करतो म्हणे. म्हणले सिन्नरची तर माझी चुलत बहीण एक, ते म्हणत होते, कारण ते लग्नाला गेले होते चुलत बहिणीच्या. असं काहीतरी सपोर्ट करणारे पाहिजेच कोणी ना कोणी बरं का. आणि खरंच माझ्या चुलत निलत बहिणी चांगले. तिनं कदाचित लाईव्ह बघत असेल तर कमेंट करीन पण एखाद्या वेळेस, नाही तर ती आज लग्नाला आलेली होती त्याच्यामुळं मग गेली नसेल अजून. नाही तर माझे व्हिडिओ ती नित्यनियमाने बघते. लाईक केलं पण कमेंट केले नाही, कोण असेल तर असो. हे बघ आता अशी भाजी खु म्हणजे खुडून शेंडे घेतले, आता ती पुन्हा फूट करणार, म्हणजे इथं पुन्हा टाकायची काही गरजच येणार नाही असं, ती भाजीला पुन्हा भाजी येणार आता. लई दिवसातून लाईव्हला आहे, घ्या आपले कमेंट करा दादा ताई. सगळ्यांच्या चहा पाणी झालं का? अजून मात झाला नाही पण सगळ्यांचं झालं का? शेळ्यांकून आले आत्ताशी आणि लगेच शेतात आले. म्हणलं आता थोडीशी भाजीला नव्हतं काही, म्हणलं आता थोडीशी भाजी घेऊन यावा. बट हाय दादा, लई दिवसातून बोलणं झालं बरं का दादा. रामेश्वर दादा, काय चालू आहे दादा तुमचं?
रामेश्वर दादा, रानात आहे काय अजून? होय, आम्हाला खूप अंधार पडतो रानातून. आता शेळींकून आत्ताशी आलोय आणि आता शेतात म्हणजे आज काही नव्हतं, पण मग भाजी घ्यायला आलोय. तुमचं काय चालू आहे रामेश्वर दादा? आणि बोलायला नेमकं काय होतं, मला काम असतं भरपूर, त्याच्यामुळं मग बोलायला पण जमत नाही. तुमच्याकडे पाटाला पाणी आलंय वाटतं ना ते, म्हणजे नारायण दादानी व्हिडिओ टाकेल होता, त्यामुळं बघितलं होतं. हो. <laughs> नारायण दादानी व्हिडिओ टाकेला होता पाटाच्या पाण्याचा, त्यामुळं म्हणते अजून आम्हाला काय दहा तारखेला येणार म्हणतात. मग काय माहिती, अजून पाणी भरपूर आहे पण आमच्याकडं. चहा वगैरे झाला का दादा? हो हो बरं. अजून माझा चहा व्हायचा आहे अजून. आता शेळ्यांकून आले, शेळ्या कोंडल्या, कारण लग्नाला गेलते, मग त्याच्यानंतर शेळ्या सोडल्या, आल्यावर त्या चारून आणल्या आणि मग टाईमच झाला आज चहाला, नाही तर लवकर टाईम नाही राहत. मेथीची भाजी, हा मेथीची भाजी आहे. पुन्हा एका इथं हे पालकाची भाजी आहे. पोरांनी लावलेली होती मग. अं, इकडं घास आहे. हे बघा घास आहे. तिकडे पलीकडे गिन्नी. कांदे बिंदे लावले का रामेश्वर दादा? अंधार पडला लागाय. हा, आता जाणारच आहे. तसं आमचे घर जवळच आहे ना शेतीपासून, त्यामुळं काही नाही वाटत. हम्म, जवळ आहे त्यामुळं काही नाही वाटत आम्हाला. एक एकर एक एकर कांदे लावले का? आमचे दिसतात नाही हा ते आमचा एवढे कांदे बघा इथून तर आहे ना ते मकापर्यंत इतके कांदे आहे. आमचे बिगाभर भरतील एखाद्या वेळेस. पेरलेले कांदे आमच्यावाले. हो हो.
हे बघा, जवळ घर आहे आमच्या, त्याच्यामुळं मग आता जाईल मी. मुलं आहेत ते अशा आहेत. मोठ्या पोरीला आता सध्या सुट्टी आहे याची, आपल्या काय म्हणतात त्याला, नाताळाची, आणि दोन लहान आले पोरं जाते शाळेत. हे बघा, शेजारचे कांदे लावलेले याच्यावर बेडवर, बेडचे कांदे असे. नाताळ होय ना, नाताळच्या सुट्टे मोठ्या पोरीला, मग त्याच्यामुळंच उद्यापासून निंदायचं दोन दिवस. म्हणजे आता निंदून घ्यावं कांदे. बाकी काय चालू आहे दादा? बेडवरले कांदे. हे बघा, असे बेड बेड म्हणजे प्रत्येक ठिकाणी बेड करून लावलेले कांदे.
बघा तुरी एक पाट म्हणजे खायपुरता करतात लोक आमच्याकडे फक्त. हे बघा तुरी. अजून फुलं भरपूर आहे आणि शेंगा पण भरपूर आहे तुरीला. आता बाय आता हां आले पण घरापाशी थोडं जवळ आले आता. आले घरापाशीच आले आता. चला आता घेते निरोप. रस्ता आहे, रस्त्यापाशी आले आता.